नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिका आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त ग्रंथदिंडीसोबत दुर्मिळ पुस्तक प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला असून वाचकांना अनोखी पुस्तकरूपी मेजवानी उपलब्ध करून दिली आहे. ठाणे महानगरपालिकेतर्फे मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आले होते. ही ग्रंथदिंडी महापालिका मुख्यालयासमोरील चौकापासून सुरू होऊन परमार्थ निकेतन, ज्ञानराज मंदिरामार्गे पुन्हा महापालिका मुख्यालय प्रांगण येथे संपन्न झाली. महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात ग्रंथदिंडीची सांगता झाल्यावर महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. हे प्रदर्शन 20 आणि 21 जानेवारी रोजी 10 ते 6 या वेळेत सर्व नागरिकांसाठी खुलं आहे. प्रदर्शनात प्राच्यविद्या अभ्यास संस्था ठाणे यांच्याकडील नवीन व जुने ग्रंथ, कोश मांडले जाणार आहेत. तसेच साहित्य अकादमी आणि मॅजेस्टिक बुक डेपो यांचे पुस्तक विक्रीचे दालनही या प्रदर्शनात असणार आहे. प्राच्यविद्या अभ्यास यांच्या वतीने दुर्मिळ पुस्तकांचा यामध्ये समावेश आहे. कुलवृत्तांत, संत वामन, प्रवास वर्णन, वेद, उपनिषद, भागवत, रामायण, महाभारत, शासकीय भाषेतील कोश, जुने ग्रंथ, 1856 पासूनचे बालरामायण, गीत गोविंद, 1779चे पदार्थ विज्ञान हेही अत्यंत दुर्मिळ पुस्तकं येथे पाहायला मिळालंय. तसेच व्यक्तिमत्व विकास, पाककला, विविध चरित्र ग्रंथ येथे उपलब्ध आहेत. 3500हून अधिक पुस्तकं या प्रदर्शनात पाहायला मिळत आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी, जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांसह इतर पालिका अधिकारी येथे उपस्थित होते.
आपली अभिजात्य मराठी भाषा याच्या संवर्धनसाठी पंधरवाडा 14 जानेवारीपासून सुरू झालेला आहे. 15 दिवस हा आपला अभियान सुरू राहणार आहे आणि यामध्ये वृक्षदिंडी, पुस्तक दिंडी, त्याच्यानंतर आता विविध जे आपले मराठी भाषाचे पुस्तक आहेत त्याची प्रदर्शनी आपण याचं आयोजन केलं आहे. ते आपले कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त सामान्य जनतेसाठी सुद्धा खुला आहे. आपण शासकीय कामकाज मराठीमध्ये करतो, परंतु जे शासकीय कामकाजाव्यतिरिक्त जे ज्ञान आपल्याकडे मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहे. आज जगामध्ये कुठलीही भाषेमध्ये जे काही सुंदर आपला ज्ञान, विज्ञान, साहित्य, कला याच्याशी संबंधित आपल्याकडे कादंबरी आहेत किंवा लेख आहेत, त्या सगळ्यांच्या झपाट्याने ट्रान्सलेशन मराठीमध्ये होतो. विशुद्ध मराठीमध्ये सुद्धा आपल्याकडे जे ज्याला आपण ओरिजिनल आपण कृती म्हणतो, तशीसुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्याचा स्वाद घेण्यासाठी, त्याच्या आपल्याला त्याला त्याला पोषण देण्यासाठी हा एक अभियान आपण सुरू केला आहे. त्याच्यासाठी राज्य शासनाचा खूप आग्रह आहे की हा पंधरवाडा खूप उत्साहाने साजरा झाला पाहिजे आणि शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त सामान्य जनमानससुद्धा यामध्ये सहभागी झाला पाहिजे. मी सर्वांना मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्याची खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा पंधरवाडा पूर्णतः यशस्वी होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. ठाणेकरांसाठीच हा प्रदर्शन आहे आणि त्यांनी या ग्रंथ प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. ठाणे महानगरपालिकेमार्फत सुद्धा वाचन हा छंद याला प्रेरित आणि प्रवृत्त करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपण लायब्ररी सुरू करतो, वाचनालय सुरू करतो. किंबहुना आपले शासकीय कार्यालयामध्ये सुद्धा वेटिंग एरियामध्ये आपण छोटी लायब्ररी असा सुरू केलेला आहे. तर निश्चितरित्या सर्व जनतेने यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला पाहिजे.
जीवनसाथी.comवर बनावट आयडी बनवून महिलांची ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या दोन भामट्यांच्या मुंब्रा पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. जैद खान आणि एजाज अहमद उर्फ फहाद अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. या दोघांनी महिलांना लग्नाचे आमिष दाखवत जवळपास 30 महिलांची 1 कोटींहून अधिक रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. भामटा जईद हा मूळचा भोपाळचा असून याचं सलूनचं दुकान आहे, तर दुसरा फहाद हा उत्तर प्रदेशमधील फिल्म प्रोड्युसर असून त्याने भोजपुरी पिक्चर निर्मिती केली आहे. तसेच त्यांचं स्वतःचं कॉल सेंटर आहे. या कॉल सेंटरच्या मदतीनं या दोघांनी गरजू महिलांना लग्नाचं आमिष दाखवलं. त्यांच्यासोबत चॅटिंग आणि व्हिडिओ कॉल करून संपर्क साधला. त्यानंतर पाठवलेले गिफ्ट कस्टममध्ये अडकलेत, अपघात झालाय असं विविध कारणं सांगून लाखो रुपये उकळलेत. या दोघांनी मुंब्र्यातील एका महिलेला देखील या भामट्यांनी अशाच प्रकारे 13,54,000चा गंडा घातला. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच महिलेने मुंब्रा पोलीस ठाण्यात धाव घेत भामट्यांविरोधात गुन्हा दाखल केला.
ऑनलाईन फ्रॉडचं प्रमाण वाढलं असून या आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी ही बाब गांभीर्यानं घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सुरवाडे आणि पोलीस उपनिरीक्षक विजय सानप यांनी 2 पथके तैनात केली. या पथकांनी कोणतेही पुरावे नसताना तांत्रिक यंत्रणा आणि ऑनलाईन माहिती मिळवत या भामट्यांना जेरबंद केलंय. यावेळी पोलिसांनी फहाद याचे उत्तर प्रदेशातील कॉल सेंटर उद्ध्वस्त करून तेथून 9 laptop, router, mobile SIM card व इतर साहित्य जप्त केले आहेत. तसेच फिर्यादी महिलेचे ऑनलाईन लुटलेले 13,54,000 रुपयेही परत मिळवले. दरम्यान भामटा फहाद याला पोलिसांची चाहूल लागताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केलाय. मात्र पोलिसांच्या पथकाने फिल्मी स्टाईलने 6 किलोमीटरपर्यंत त्याचा पाठलाग करून त्याला अटक केले. सध्या हे भामटे मुंब्रा पोलिसांच्या ताब्यात असून या प्रकरणात त्यांचे आणखीन कोणी साथीदार आहेत का, त्यांनी आणखीन किती महिलांची फसवणूक केली याचा तपास सुरू असल्याची माहिती ठाणे परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे यांनी दिली आहे. तसेच या प्रकरणात फसवणूक झालेल्या महिलांनी त्वरित मुंब्रा पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवण्याचेही आवाहन उपायुक्त बुरसे यांनी केलंय.
वेबसाईट आहे त्याच्यावरती बोगस प्रोफाईल बनवलं त्यांनी फहादनी, आणि त्या ऍक्च्युली जो प्रोफाईल मध्ये माणूस होता तो जैद खान होता आणि ते फहादच्या नावाने त्यांनी बनवलेलं होतं.
कशा प्रकारे तो बायकांना फसवत होता?
आता हा जो जैद खान आहे याचा स्वतःचा स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे आणि हा एकदम स्मार्ट म्हणजे पिक्चर मधल्या हिरो सारखा आहे आणि याचे जे 7 ते 8 त्यांनी वेगवेगळे प्रोफाईल बनवले आणि त्याच्यावरनं तो जीवन वेबसाईटवरनं मुलींना लग्नाचं गळ घालत होता.
तर कसा आला हा प्रकार समोर कसा आला?
नाही, ही जी मुलगी आहे, जी विक्टीम जी आहे आमचे गुन्ह्यामधली फिर्यादी, हिचं जीवनसाथी.com वर हिनी पण प्रोफाईल बनवलं आणि मग हे मॅच झाल्यानंतर यांचं चॅटिंग सुरू झालं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी अमेरिकेमध्ये बिझनेस करतोय डायमंड आणि ज्वेलरीमध्ये आणि आपण लग्न करूया. आणि म्हणून मग सुरुवातीला त्यांनी चॅटिंग बिटिंग झाल्यानंतर हिला गिफ्ट म्हणून एक डायमंडचं आर्टिकल पाठवलं चांगलं आणि ते कस्टम मध्ये अडकलंय सांगितलं आणि त्या नावाने काही पैसे काढले. त्याच्यानंतर तो युगांडात असताना, युगांडात आहे मी आणि माझा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि मला इमर्जन्सी आता पैसे पाहिजेत, माझ्याकडे जी करन्सी आहे ती चालत नाहीये, अशा पद्धतीचे बहाणे करून त्यांनी जवळजवळ 13,54,981 रुपये तिच्याकडनं घेतलेले आहेत.
सर, मग याला आरोपीला अटक
तर हे जीवनसाथी.कॉमचं प्रोफाईल बँक अकाउंटमधनं जे ट्रान्सफर झाले ते आणि मोबाईलचं अनालिसिस करून पहिला आरोपी आम्ही अटक केला. तर त्याचा चेहरा काही आम्हाला फिर्यादीनी जो दाखवला फोटो, तो आम्ही गुगलवरनं आमच्या टीमने, म्हणजे सुरवाडे आणि सानप या दोन टीम आहेत सायबरच्या टीम, यांनी त्याचा पहिला गुगलवरनं चेहरा ट्रेस केला, तो मुलीकडनं व्हेरीफाय करून घेतला आणि नंतर मग अनालिसिस करून मोबाईलचं त्याचं लोकेशन काढलं आणि भोपाळमध्ये त्याला अटक केली.
दुसरा आरोपी कसा काय अटक केली दुसऱ्या आरोपीला?
किती?
तर हा जो पहिला आरोपी अटक झाला, त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या आरोपीबद्दल माहिती दिली, त्याच्याकडनं त्याचा फोटोही घेतला आणि त्याच्यानंतर आमची टीम गेली तिथं, वेषांतर करून 2-3 दिवस तिथं राहिले ते. त्याचं कॉल सेंटर असेल असा एक आमचा गेस होता आणि तो सुरवाड्यांचा जो गेस होता आमच्या आयो तो बरोबर निघाला आणि ते कॉल सेंटर मध्ये नंतर पोहोचले. परंतु त्या दरम्यानच तो थारमधनं येत होता आणि त्या लक्षात आलं आपल्या ऑफिसमध्ये काहीतरी गडबड चालू आहे, पोलीस आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी तिथून पळून जायचा प्रयत्न केला. तर आमच्या टीमनी जवळजवळ 5-6 किलोमीटर त्याच्या गाडीचा पाठलाग केला आणि मग त्याला पकडलेला आहे. प्राथमिक माहिती दिसते की 30 एक महिला फसवल्या गेल्या असतील, रक्कम 1 करोडच्या वर असायची शक्यता आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व स्वर्गीय नारायणराव कोळी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा चिटणीस श्रुतिका कोळी मोरेकर यांच्या वतीने ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरातील स्वर्गीय नारायणराव कोळी चौक येथे 2 दिवसीय नवीन मतदार नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं ठिकठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम आयोजित करण्यात येत आहे. नुकतेच अनेक ठिकाणी सदस्यता अभियान राबवण्यात आलंय. अशातच भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा चिटणीस श्रुतिका कोळी मोरेकर यांनी परिसरातील सर्व मतदारांची नोंदणी व्हावी याकरिता नवीन मतदार नोंदणी शिबिराचं आयोजन केलंय. कोपरी येथील स्वर्गीय नारायणराव कोळी चौक येथे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर हा उपक्रम राबवण्यात आलाय. 2 दिवस ही नोंदणी सुरू राहणार आहे. तर या उपक्रमाचं उद्घाटन स्वर्गीय नारायणराव कोळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक सुभाष कोळी यांच्या हस्ते करण्यात आलंय. या उपक्रमाअंतर्गत आवश्यक कागदपत्रे घेऊन नवीन मतदारांची नोंदणी असू दे किंवा पत्ता बदलणे यांसारख्या आवश्यक बाबी येथे पूर्ण करण्यात आल्या आहेत. परिसरातील नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतलाय. या उपक्रमाला आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपा प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक यांनी या उपक्रमाला भेट देऊन आयोजिका श्रुतिका कोळी मोरेकर यांचं कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच याप्रसंगी माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, मंगेश आवळे, परेश कोळी, कल्याणी सुर्वे, हर्षला म्हात्रे, रक्षा यादव, विनोद टिकमानी, शिवाजी रासकर यांसारख्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या उपक्रमाला भेट दिली आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या आमच्या चिटणीस मोरेकर, श्रुतिका मोरेकर आणि यांची सगळी टीम भारतीय जनता पार्टीची यांनी हा कॅम्प या ठिकाणी भरवला आहे आणि खरं म्हणजे सकाळपासून बरीच लोकांना या ठिकाणी ही गरज आहे व्होटर IDची आणि बरीच गर्दी या ठिकाणी लोकांनी या कॅम्पसाठी केलेली आहे. अशा प्रकारची समाजोपयोगी कॅम्प निरनिराळ्या टप्प्यामध्ये घेण्याचा आमचा निर्धार आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे आज या ठिकाणी मोरेकर श्रुतिकातर्फे जरी सुरू असला तरी पूर्ण शहरभर वोटर ID, Aadhaar, Ayushman card असे निरनिराळ्या प्रकारचे जे जे म्हणून समाजाला उपयुक्त अशा योजना आहेत त्या योजनांचे कॅम्प चालू आहेत आणि ठाणेकर नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आज चेंदणी कोळीवाड्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी या कॅम्पसाठी प्रतिसाद दिला.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.